सर, आपलं नाव काय आहे?
लखन विठ्ठल डगे.
बरं, आपण कुठून बोलताय?
राहणार शिदवड.
बरं सर, तुम्हाला त्रास काय होता?
त्रास मला 2018 पासून आहे ना, एक म्हणजे पाठण वगैरे आणि हे पायाचे सांधे वगैरे ना सुजलेले होते.
हं, हं.
त्यानंतर मी भरपूर दवाखान्यात ट्राय वगैरे केला, भरपूर ट्रीटमेंट घेतली, थोडाफार फरक पडला, पण मला ते कायमचं नाहीच नाही झालं, नाही का, म्हणजे दुखणं वगैरे चालूच राहिले.
हं, हं. बरं बरं बरं.
मग त्यानंतर एक 15 एक दिवसापूर्वी मी डगे सरांचं स्टेटस वगैरे पाहिलं.
बरं.
डगे सरांना म्हणलं, सर काय नेमकी हे तरी सांगा, एवढे दवाखाने केलेत, लाखो रुपये खर्च केले तुम्ही, नेमके नाही काय ते याच्यामुळे तर फरक पडवता.
हां. हं, हं. हं.
मग त्यानंतर मी तुमची भेट घेतली तुकाराम सरांनी, तुम्ही म्हणे हे औषध घेऊन जा आणि तुम्ही रिझल्ट पहा, मला तुम्ही 8 दिवसांनी फोन करशाल, मी करेक्ट तुम्हाला 8 दिवसांनी आता बोलवलं बा, नाही का.
हां, हां. हां. हां.
म्हणजे एवढा जबरदस्त रिझल्ट या प्रॉडक्टचा का म्हणजे 100% मला रिझल्ट येऊन गेलाय.
हां.
मला गोळी सुद्धा आता वाटते खाऊ नये.
बरं, आता मला एक सांगा सर, रिचवे कंपनीची जी संजीवनी तुम्ही घेतली त्याने बरे झालात, आता तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर. हो.
म्हणजे तुम्हाला आनंद वाटतोय का बा आपल्यासारखे लोक बरे व्हावं म्हणून?
मला एक औषध आनंद म्हणजे सर, आज रविवारी मी रोज सकाळी 8चा टायमिंग माझा कामाचा आणि रविवार दिवशी आराम करतो.
हं. हं.
मी सकाळी 7ला पंप वगैरे घेतला, शेतात गेलो.
बरं. हां.
आता तुम्ही आले म्हणून घरी आलो, नाही तर अजून पण शेतात असतो. म्हणजे रविवारच्या दिवशी, हा रविवारच्या
म्हणजे तुम्ही स्वतःहून काम करायला लागले.
स्वतःहून काम करायला लागले.
दिवशी पण मी कामच करत होतो.
म्हणजे आनंदी.
म्हणजे इतर दिवशी तुम्ही झोपायचे, आराम करायचे, कारण तुमचं दुखायचं म्हणून.
रविवारी हा मी पहिलाच रविवार. हो.
मॅडम, तुम्हाला काय वाटलं सरांकडं पाहून? म्हणजे रिझल्ट आला का नाही सरांना?
हो, ह्या औषधाचा रिझल्ट खूप 100%
100%. 100.
हां हां
त्यांना खूप फरक पडला आहे. घेतल्यानंतर म्हणजे पहिल्या पहिल्यांदा दुखलं, पण मग नंतर आता 8-15 दिवस झाले तो औषध घेऊन.
हां हां हां.
खूप म्हणजे चांगला रिझल्ट आहे.
रोज रोज संध्याकाळी आलो ना, मला एवढंच राहायचं पाठण दाबून, ते बंदच झालं डायरेक्ट
सगळ्यांनी घ्यावा असं.
बंद झालं.
दाबून.
म्हणजे
म्हणजे सकाळ संध्याकाळ गोळी घ्यायला लागायची.
म्हणजे तुम्ही ड्युटीहून आल्यानंतर मॅडम कोण पाठ दाबून घेतल्याशिवाय पर्याय नव्हता,
हा पर्याय
पर्याय नाही.
पण आपली ही संजीवनी जशी तुमच्या हातात पडली तसं त्या आजारच पळून गेला तुमचा,
बंद बंदच झालं.
हो.
तुम्ही एकदम ठणठणीत झालात.
ठणठणीत ठणठणीत.
सर धन्यवाद, रिचवे कंपनीचं तुम्ही औषध वापरल्याबद्दल.
औषध. ओके.
जय हिंद, जय रिचवे.
खूप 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 आभार रोज रिचवे कंपनीचं, भरपूर जबरदस्त रिझल्ट आला त्यांच्यामुळे आम्हाला.
Richway Solutions, a journey towards happiness.